Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. मोठी बातमी, त्या गाडीत कळंबला कोण गेलं? santosh deshmukh प्रकरणाला आणखी एक नवं वळण मिळणार. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. beed जिल्हाजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karadला मकोका लावण्यात आल्यानंतर तपासाला वेग आला आहे. CIDचं पथक प्रत्येक शक्यता आणि बारकावे तपासून पाहत आहे. अशातच या प्रकरणात आता आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. देशमुख यांच्या हत्येनंतर एक गाडी कळंबकडे गेल्याचं समोर आलं आहे. santosh deshmukh प्रकरणात CIDचे 3 पथकं केजमध्ये तळ ठोकून आहेत. सगळे पुरावे आणि बारकावे तपासून पाहत आहेत. अशातच ज्या दिवशी santosh deshmukh यांची हत्या झाली त्यांच्या हत्येनंतर काही जणांना घेऊन जाणारी गाडी ही कळंबकडे वळाल्याची खासदार बजरंग सोनवणे यांनी माहिती दिली होती. याच माहितीच्या आधारे CID तपास करत असल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे हत्या प्रकरणात आणखी आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान वाल्मिक कराडच्या खंडणीच्या गुन्ह्यातील जामीन अर्जावर CIDने कोर्टात उत्तर दाखल केलं आहे. सरकारी वकील JB Shinde यांच्या माध्यमातून CIDने कोर्टात उत्तर दाखल केलं. वाल्मिक कराडच्या खंडणीच्या गुन्ह्यातील जामिनाला CIDच्या अधिकाऱ्यांचा विरोध आहे. शनिवारी होणार केज कोर्टात वाल्मिक कराडच्या खंडणीच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार आहे. कराडला खंडणीच्या गुन्ह्यात जामीन देऊ नये अशी मागणी CIDने कोर्टात लेखी स्वरूपात दिली आहे. walmik karad सध्या मकोका गुन्ह्यात आरोपी आहे. हत्या प्रकरणात अटकेत आहे. त्यामुळे खंडणीच्या गुन्ह्यात जामीन देण्यात येऊ नये. खंडणी आणि हत्या ही दोन्ही प्रकरणं थेट एकमेकांशी जोडलेली आहेत. त्यामुळे आरोपीला जामीन मिळाल्यास तो पुराव्यांशी छेडछाड करू शकतो. आरोपीच्या मालमत्तेची चौकशी सुरू असून त्याची माहिती घेतली जात आहे. त्यामुळे आरोपीला जामीन मिळाल्यास तो बाहेर येऊन छेडछाड करू शकतो. खंडणी आणि हत्येचा थेट संबंध असल्याने आरोपी बाहेर आल्यास मयत संतोष देशमुखांच्या कुटुंबावर दबाव टाकण्याची शक्यता आहे. त्यामुळे जामीन अर्ज फेटाळून लावावा अशी मागणी CIDने केज कोर्टाकडे केली आहे. एकंदरीतच santosh deshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणात आणखी एक वळण नक्कीच मिळालेलं आहे आणि ही अत्यंत मोठी अपडेट मानली जात आहे की एक गाडी ही कळंबकडे गेली होती, मग त्या गाडीत कळंबला कोण गेलं हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे आणि आता तपासात अत्यंत धक्कादायक खुलासा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या गाडीत नेमकं कोण होतं हा आता प्रश्न उपस्थित झाला आहे. धन्यवाद.